सर, तुम्ही आता द्राक्ष एक्सपोर्ट केले आणि बऱ्याचदा आपल्याला असं कुठल्या व्यवसायात असं असतं की जो माल एक्सपोर्ट केला त्याला भाव जास्त मिळतो किंवा तिथे व्यवसायाला जास्त नफा मिळतो. मग एखाद्या शेतकऱ्याला त्याने पिकवलेला माल एक्सपोर्ट करायचा असेल तर त्याच्यासाठी फवारणी किंवा औषधं काही वेगळे असतात का आणि त्याच्यासाठी काही जास्त खर्च येतो का? म्हणजे आपल्या देशात माल द्यायचा आहे त्याला खर्च कमी आणि एक्सपोर्ट करण्यासाठी काही वेगळे त्याची मानांकन आहेत आणि त्याच्यासाठी काही वेगळा एक्स्ट्रा खर्च येतो का? आणि तो येणार असेल तर त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शन कोणाचं घ्यायला हवं?
निश्चित अ, त्याच्यावर मार्गदर्शन हा कृषी सेवा केंद्र पण करू शकतो. आणि अ, फार काही वेगळे नाही आहे, तेच रेग्युलर औषधं आहेत, त्यात विशेष काही नाही. पण जे त्याचे पी एच आय आहे, त्याचा रेसिड्यू आहे, तो किती दिवसाचा आहे हे बघून त्याची अ, फवारणी घेतली पाहिजे त्या द्राक्ष बागेवर. कारण आपल्या देशात सगळे औषधं मारलेले पिकं हे चालतात, पण बाहेर नाही चालत. त्याचा सॅम्पल घेतला जातो, चेक केला जातो बाहेर पाठवण्या पाठवताना. त्यावेळेस तो जर फेल गेला तर भरपूर आपलं पण नुकसान होतं, कारण त्याची टेस्टिंग फी पण भरपूर असती द्राक्षाची. दोघं त्याच्यात काय औषधं निघत आहेत, काय काय मारलेलं आहे त्यांनी, पूर्ण त्या मण्यामध्ये निघतं. आणि एक की ते द्राक्ष मण्यावर जे लस्टर असतं ना, जे पांढरं पांढरं जे असतात, तो खूप ग्राहकांचा गैरसमज आहे की त्यावर जे पांढरं पांढरं जे असतं ते औषधांचा थर आहे. तो औषधांचा थर नसून तो त्याच्यावरचं ते कोटिंग हे वनस्पतीमध्ये किंवा त्या मण्याला प्रोटेक्शन करण्यासाठीच दिलेलं असतं. ते नैसर्गिक आहे, ते त्याला कोटिंग असतंच. त्याच्यामुळं ते ग्राहकांनी ना त्याच्याकडं बघताना की याच्यावर खूप फवारणी झालेली हे असं या दृष्टिकोनातून बघूच नाही.
आणि बऱ्याचदा आपण रील्समध्ये बघतो किंवा मोबाईलमध्ये अनेक व्हिडिओ येतात की कुठलेही फळं घेताना ते गरम पाण्याने धुवून घ्या, त्याच्यावरचा फवाऱ्याचा लेअर काढून टाका, किंवा भाजी पालेभाज्या विकत आणल्या बाजारातून तर त्या गरम पाण्यात धुवून घ्या, त्याच्यावरचे फवारे काढून टाका. तर आता खूप लोकांच्या मनात ती भीती आहे की आपण जी भाजी आणतोय किंवा जी फळं विकत घेतोय त्याच्यावर खरंच खूप फवारे आहेत का आणि त्याला त्याच्यापासून कसं वाचायचं. तर एक कृषी सेवा केंद्र विक्रेते म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल?
काय असं जे पीक हार्वेस्टिंगला येतं ना, त्यावेळेस एक शेवट तीस दिवस त्याला स्प्रे घेतलेले नाही जात. व उदाहरणार्थ एखादा फळ म्हणतो आपण द्राक्ष, डाळिंब, त्याला तीस ते दो तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत शेवटचे स्प्रे घेतले नाही जात. आणि जरी घेतले तर ते धोकादायक नसतात खाण्यासाठी.
तर त्यात अ, फार काही असं अ, दुष्परिणाम नाही आहेत त्याचे. ते डायरेक्ट खाल्ले तरी, धुवून खाल्ले तरी चालतात.
पण
धुतले का पाहिजे? त्याच्यावर धूळ वगैरे असती म्हणून धुतले इतपत ठीक आहे. पण आता तुम्ही भाजीपाल्याचं पण विचारलं, की भाजीपाला धुवून घेतात. ॲक्चुअली ते आपण भाजी धुवून तर घेतोच, पण ती भाजी अ, शिजवताना गरम पाण्यात एकदम जरी बाय चान्स एखादं जर औषध त्या भाजीत असेल, तर तिथं ते न्यूट्रल होतं.
पण गरम पाण्यामध्ये धुवून घेतल्यामुळे फळं आणि भाजीपाल्यांवर जे तुम्ही फवारे मारायला सांगता त्याच्यापासून ग्राहक म्हणून आमचं संरक्षण होईल का?
अ, असं नाही म्हणता येणार होईल म्हणून.
आणि ते त्याचा कमीत कमी त्रास होण्यासाठी काय करायला हवं?
निश्चित. त्या तुम्ही एक अ, चार पाच दिवस जरी तुम्ही आणून अ, फ्रिजमध्ये ठेवल्या किंवा इतर एखाद्या कपड्यात रॅप करून जरी ठेवल्या, तरी त्याचा पी एच आय वगैरे कमी होतो.
ह्या सगळ्या भीतीमुळे किंवा आता फवारणींमुळे कॅन्सर होतो असा एक बातमी किंवा असा एक समज सगळ्या लोकांमध्ये झाला आहे आणि मग सगळ्या लोकांना असं वाटतं की बिना फवारणीचं औषध, बिना औषधाचे फळं किंवा पालेभाज्या आपल्याला मिळायला आहेत आणि म्हणून सेंद्रिय शेतीतून जे येतात ते पिकं आणि पालेभाज्या आपल्याला विकत मिळायला हवेत असं प्रत्येक ग्राहकाला आम्हाला असं वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच सेंद्रिय शेतीमध्ये फवारणींचा कमी वापर केल्यामुळे त्याची क्वालिटी चांगली असते का? आणि सेंद्रिय शेती केल्यामुळे एक सर तुमच्या सगळ्या ग्राहकांनी सेंद्रिय शेती केली तर तुमचा व्यवसाय कमी होईल का?
अ, नाही, आमचा व्यवसाय सेंद्रिय शेती जर करायला लागले शेतकरी तर निश्चित कमी नाही होणार, उलट तो वाढताच आहे. कारण सेंद्रिय शेती ही शेतकऱ्यांना शिकवावी लागणार आहे आणि तिथं मोलाचं मार्गदर्शन हा कृषी सेवा केंद्रावाला करणार आहे. आणि सेंद्रिय शेती करण्यासाठी पण सेंद्रिय औषध पण भरपूर मार्केटमध्ये आले, जे की चांगल्या नामांकित कंपन्यांचे पण आले आहेत आणि निम्मे औषधं की शेतकऱ्याच्याच घरी आहेत, जे की ते तो पण तयार करून वापरू शकतो.
मग तुम्ही तुमच्या ग्राहकांना सेंद्रिय शेती करायचा सल्ला देता का?
अ, देतो. जे की त्यांना एकदम सोपं काय ग्राहकाला आहे काय, आज जर फवारा जर मारला ना, उद्या त्या पिकात बदल दिसला पाहिजे, अशी मानसिकता आहे शेतकऱ्यांमध्ये.
इन्स्टंट पाहिजे सगळ्यांना.
हां, इन्स्टंट पाहिजे, लगेच इन्स्टंट पाहिजे. आणि अ, सेंद्रिय शेती जर म्हणलं तर त्याला एक दहा, पंधरा, वीस दिवस जातात त्याचा रिझल्ट दिसता दिसता. मग शेतकऱ्याला का लगेच केमिकलवर विश्वास बसून जातो, अरे सेंद्रिय शेतीचं याचा रिझल्ट नाही येते, असं होतं. म्हणून केमिकलवर जास्त अजून पण फोकस केला जातो.
सर, माझा कृषी सेवा केंद्र चालवताना असे काही ग्राहक असतील जे वर्षानुवर्षे तुमच्याकडे येत आहेत किंवा प्रत्येक पिकासाठी तुमच्याकडं तुमच्याकडनं औषधं आणि फवारणीची औषधं घेऊन जातात, तर मग एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या ग्राहकाला आपण एखाद्या पिकासाठी काय दिलंय याचं तुमच्याकडे काही रेकॉर्ड असतं का, किंवा तुम्हाला माहिती असतं की यांना आपण मागच्या तीन महिन्यात काय दिले आणि आता काय द्यायला हवं, किंवा त्याच्यानुसार काही ठरतं का?
अ, हो, ठरतं ना. ते रेकॉर्ड बघूनच अ, दिलं जातं. पूर्वी अ, वहीवर लिहिलेलं असायचं. आता तरी सॉफ्टवेअर आलं, कृषी शेतकरी सॉफ्टवेअर.
ते घेतल्यापासनं बिल त्याचं तुम्ही आता सपोज तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही माझ्याकडं माग काल परवा किंवा दहा दिवसापूर्वी शेत अ, विषय औषध नेलं आहे, तर त्याचं तुमचं बिल करतानाच लगेच त्याची मागची हिस्ट्री पण बघता येते, का काय औषध दिलं आहे, आता काय द्यायचं आहे. ते खूप सोपं झालं आहे सॉफ्टवेअरमुळं. आणि त्याची पूर्ण त्याला वर्षभरात किती औषधं नेले यांनी, किती लाखाचे नेले, किती हजाराचे नेले, हे त्यांनी जर पूर्ण खाता जर मागितलं, खाता स्टेटमेंट जरी मागितलं तर ते देता द्यायला सोपं झालं आहे. पहिले वह्या उचकत बसावं लागायचं आम्हाला आणि ते शोधताना मग तुम्ही जर मला मला लगेच द्या तर ते सोपं नव्हतं. दादा तुम्ही नंतर या, तुम्हाला मी चार पाच दिवसात देतो. आता तसं नाही झालं आहे की आत्ता लगेच दोन मिनटात स्टेटमेंट देता येतं.
आणि तुमचे ग्राहक पण असं काही रेकॉर्ड ठेवतात का त्यांच्याकडे की ह्या पिकासाठी किंवा ह्या भाजीपाल्यासाठी आपण काय काय फवारे मारलेत सुरुवातीपासून, असं त्यांच्याकडे काही रेकॉर्ड असतं का, का ते तुमच्यावर अवलंबून आहेत?
असं सगळं आमच्यावरच अवलंबून आहे, कारण की त्या सॉफ्टवेअरमध्ये पीक वाईजसुद्धा डाटा हा वेगळा सेव्ह होतो त्या ग्राहकाचा आणि त्याला बिल झाल्यानंतर मेसेज पण जातो की हे औषध तुम्ही खरेदी एवढ्या एवढ्या रुपयाचं तुम्ही खरेदी केलेलं आहे, हा पण मेसेज जातो. त्याच्यामुळे त्याच्याकडे पण मोबाईलमध्ये डाटा असतो.
म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने वर्ष दीड वर्ष एखाद्या पिकाला सांभाळलं आणि त्याचं जेव्हा बाजारात विक्री होते त्याच्यानंतर किती प्रॉफिट झाला हे शोधण्यासाठी आपला औषधांवर किती खर्च झाला हे त्यांना इझिली मिळू शकतं.
हो, लगेच लगेच.
आणि हे तुम्ही तुमच्या ग्राहकांना पुरवता का?
हो, शंभर टक्के पुरवतो, शंभर टक्के पुरवतो.
आणि ह्या रेकॉर्ड दिल्यामुळे किंवा हे रेकॉर्ड तुमच्याकडे असल्यामुळे आणि ते इझी टू हँडल झालंय किंवा मोबाईलमध्ये इझिली पाठवता येतं म्हणून काही ग्राहक तुमच्याकडे आकर्षित झाले किंवा तुमच्याकडे टिकून येत असं तुम्हाला जाणवलं का कधी?
भरपूर ग्राहक टिकून आहे. शिवाय आता एखादे उधारी जरी असली एखाद्याची, उद्या देतो म्हणाला तरी पण ते पण रेकॉर्ड असतं आणि ते किती बाकी कृषी सेवा केंद्राचे हे त्याच्या फोनवर पण जातं. त्याच्यामुळे त्याला पण सगळी माहिती असते आपण किती हजाराची उधारी आहे किंवा किती रुपयाची काय काय औषधं मारलेले आहे हे त्याला सगळं समजतं फोनवर.
आणि एखाद्या पिकाला वर्षभरात किंवा त्या पूर्ण पिरियडमध्ये किती औषधांचा खर्च व्हायला पाहिजे असं एक साधारण टेंटेटिव्ह कॅल्क्युलेशन तुमच्याकडे असतं का? आणि मग तुम्ही सांगता एखाद्याला की आता खूप औषध झाले, आता जरा कमी करू खर्च किंवा आता थोडा अजून खर्च करायला पाहिजे, थोडं औषधं मारायला पाहिजे, असं काही तुम्ही सल्ला त्यांना त्या सगळ्या प्रोसेसमध्ये देता का?
खूपदा होतं असं. ज्यावेळेस तेजी ज्यावेळेस असते, बाजारभाव ज्यावेळेस चांगला असतो त्यावेळेस शेतकऱ्या शेतकरी पण आहे ना हा भरपूर स्प्रे मारायला तयार असतो किंवा आपण हा खर्च करायची तयारी असते त्याची.
खर्च करायची तयारी असते.
आणि ज्यावेळेस बाजारभाव मंदावतो, खाली येतो, त्यावेळेस तो पण नको आता खर्च जास्त, त्यावेळेस आम्ही निश्चित सजेस्ट करतो की तुम्ही थोडा असं आता हे जे गरजेचं आहे तेच न्या, जास्त काही खर्च करू नका, कारण त्याचे चान्सेस फार कमी असतात बाजारभाव कधी सुधरेल. आणि जर त्याचा जास्त खर्च जर झाला आणि त्याचा तोटा पण वाढणार आहे किंवा नफा कमी होणार आहे.
म्हणून त्याचा निश्चित आम्ही सल्ला देतो. आणि ते कसं सोपं होतं, की त्याचं मागचं स्टेटमेंट या पिकासाठी किती खर्च झालेला आहे हे आम्हाला सोपं जातं. एक लगेच बघता येतं. तिथून आम्ही तो सल्ला देतो.
साधारण तुमच्या बेलापूर गावाच्या परिसरात जे काही आतापर्यंत तुमच्या ग्राहकांचा रेकॉर्ड असेल त्याच्यानुसार मागच्या दोन तीन वर्षामध्ये अशी कुठली पिकं आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांना नफा दिलाय किंवा ती जास्त नफ्यात ठरलीत, अशी कुठली पिकं किंवा भाजीपाला असा असेल की आता जे काही लोक बेलापूरच्या परिसरातले तुमचा हा व्हिडिओ बघत असतील त्यांना काय सांगाल की त्या भागात मागच्या दोन तीन वर्षात कुठलं पीक नफ्यात ठरलंय?
आहे बे बरोबर. तर वांगं भरपूर नफ्यात ठरलेलं आहे. वांगं आहे, भेंडी आहे, कपाशी आहे, त्याच्यानंतर कांदा आहे. वांग्याचा किस्सा जर सांगायचं जर झालं, तर अ, एका शेतकऱ्यांनी, एकदम नवीन शेतकरी होता. त्या शेतकऱ्यांनी माझ्या भरोशावर वांगं लावलं. वांगं लावल्यानंतर त्याचं फक्त अपेक्षा होती, त्यांनी मला बोलून दाखवलं होतं की मी पहिल्यांदाच वांगं करतोय आणि मला अ, चांगलं मार्गदर्शन करावं तुम्ही. त्यांनी सगळा सल्ला सुरुवातीपासून माझ्याकडून घेतला. मी मार्गदर्शन केलं त्याला. सुरुवातीला त्यांनी मला सांगितलं होतं, की मला घर बांधायचं आहे. त्याची मला वीट आणि वाळू जरी झालं ना, तरी मी समाधानी बुवा, ह्या पिकातून मला एवढं झालं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते होऊन त्याचा पूर्ण बंगला उभा राहिला.
अरे वा, खूप मोठी सक्सेस स्टोरी म्हणता येईल.
एवढा बंगला उभा राहिला. हां, ही सक्सेस स्टोरी म्हणावं लागेल. त्या पिकात एवढा नफा झाला त्याला. आणि त्यात ख महत्त्वाचं म्हणजे सॉफ्टवेअरने की मला त्याची पूर्ण हिस्ट्री दाखवत गेलं. या सॉफ्टवेअरमुळं मी पुढं ग्राहकांना व्यवस्थित मार्गदर्शन करू शकतो.
म्हणजे बेलापूर परिसरातल्या शेतकऱ्यांना पण सांगू शकतो की वांगी लावली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर मागच्या दोन तीन वर्षात अजून अशी कुठली पिकं आहेत की जी मागच्या दोन तीन वर्षात तुमच्या ग्राहकांसाठी नफ्याची ठरली?
फायदा होतो. अ, अजून कांदे आहेत. पण ह्यावर्षी कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे ह्यावर्षी कमी, पण मागच्या वर्षी चांगला बाजारभाव मिळाला. त्याच्यानंतर भेंडी आहे, कपाशी आहे. कपाशीला पण चांगला बाजारभाव होता मागच्या वर्षी. म्हणजे नफा चांगला झाला. कुठलाही शेतकरी तोट्यात नव्हता.